झाल्या आणि म्हणाल्या की तू का माझ्या पायाला स्पर्श केलास आणि तू तुझ्या खऱ्या रूपात ये. आणि तो कावळा त्याच्या खऱ्या रूपात आला आणि तो कावळा होता इंद्रदेवाचा मुलगा जयंत. आणि सीता मातेने विचारलं की तू का माझ्या पायाला स्पर्श केलास? आणि त्यावेळेला जयंत म्हणाला की माते, मला तर फक्त तुझा आशीर्वाद हवा होता, म्हणून मी तुझे चरण स्पर्श केले. आणि हे ऐकून सीता माता भयंकर भयंकर क्रोधित झाल्या आणि त्या कावळ्याला म्हणाल्या की हे बघ जयंत, प्रत्येक स्त्रीकडे स्पर्श इंद्रिय नावाची एक गोष्ट असते आणि यातूनच मला समजलं की तू मला स्पर्श चांगल्या हेतूने नाही तर वाईट हेतूने केलायस आणि याची शिक्षा तुला माझे पती प्रभू श्री रामचंद्र हे नक्की देतील. आणि जसं सीता माता असं म्हणाल्या तसं जयंत अहंकाराने हसला आणि म्हणाला की तू आणि तुझा हा वनवासी पती तुमचं सगळं राज्य सोडून इकडे जंगलात येऊन राहताय, मग तुम्ही काय मला शिक्षा देणार? अरे मी तर इंद्रदेवाचा मुलगा, इंद्रदेवाचा. आणि हे बोलून जयंत तिथून निघून जात होता. आकाशात ढगांचा गडगडाट झाला, विजा कडाडल्या आणि हे सगळं बघून जयंत घाबरा घुबरा झाला. आणि प्रभू श्री रामचंद्रांनी या छोट्याशा गवताच्या काडीचं रूपांतर आपल्या दिव्य मंत्रांनी एका दिव्य शस्त्रात केलं आणि ते शस्त्र असं जयंतच्या पाठीमागं लागलं की जयंत जाईल तिकडे येत होतं. आणि शेवटी जयंत माता सीता आणि प्रभू श्री रामचंद्र यांच्या पायाशी आला आणि म्हणाला की माते, मला माफ कर, प्रभू श्री रामचंद्र मला माफ करा, माझ्याकडून अशी चूक पुन्हा कधी होणे नाही आणि मी ज्या वेळेला परस्त्रीकडे बघेन तेव्हा आदराने आणि सन्मानानेच बघेन. आणि त्यावेळेला प्रभू श्री रामचंद्र म्हणाले की जयंत, तू मला शरण आलास म्हणून मी तुला मृत्यूदंड देणार नाही, पण माझ्या सीतेकडे तू वाईट नजरेने बघितलंस, तिला वाईट हेतूने स्पर्श केलास, याची शिक्षा तुला मी नक्की देईन. आणि प्रभू श्री रामचंद्रांनी सोडलेलं ते दिव्य अस्त्र जयंतच्या एका डोळ्यामध्ये लागलं. आणि यातून प्रत्येक पुरुषाने, या रामायणाच्या कथेतून प्रत्येक पुरुषाने काय शिकलं पाहिजे आणि आपले महाराज यातून काय शिकले, तर आपले महाराज शिकले की परस्त्री हे नेहमीच मातेसमान असते आणि तिला दर्जा हा आपल्या बहिणीचा आणि आईचाच दिला पाहिजे. आणि प्रत्येक स्त्रीने यातून काय शिकावं की प्रत्येक स्त्रीकडे स्पर्श इंद्रिय नावाची एक गोष्ट असते आणि यातूनच सीता मातेने ओळखलं की हा जयंत मला चांगल्या हेतून नाही तर वाईट हेतूने स्पर्श करत होता. आणि या स्पर्श इंद्रियाचे धडेही प्रत्येक आईने आपल्या मुलीला आतापासूनच दिले पाहिजेत, तेव्हाच हा समाज आणि आजची मानवी प्रवृत्ती बदलायला वेळ लागणार नाही. खरं तर ज्या ठिकाणी हे मस्तक ठेवावं अशा जागा फार कमी आहेत.